नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आजचा विषय काय आहे? विषय तो नेहमीचाच, ट्रोलिंग. तुम्हाला माहिती आहे की आपल्या इथे एखादा व्यक्ती ट्रोल झाला की तो सतत ट्रोल होत असतो आणि आपलं ट्रोल का ट्रोलर्स लोकांचं खास माणूस म्हणजे आपले सचिन पिळगावकर आहेच. पण सचिन पिळगावकर यांच्यासोबत अजून एक त्यांना सापडलाय, म्हणजे आपल्या मराठी मुलांना सांगतोय, मराठी जे मीम पेज आहेत वगैरे त्यांना ट्रोल करतात, त्यांच्यासाठी अजून एक मसाला आहे, ते म्हणजे आपले संतोष जुवेकर. संतोष जुवेकर यावेळेस ट्रोल का झालेत? म्हणजे सतत त्यांच्या तुम्ही बघत असाल की पोस्ट पोस्ट सतत यायला लागल्यात, सतत संतोष जुवेकर यांना ट्रोल केलं जात आहे, बघ रे माझ्याकडे बघ रे. याचं कारण मित्रांनो, आत्ताच अक्षय खन्ना यांचा सिनेमा आलाय. मुळात हा सिनेमा रणवीर सिंग यांचा आहे आणि तो अक्षय खन्ना यांच्यामुळे तो चर्चेचा विषय ठरलेला आहे. इन्स्टा खोलला की तुम्हाला फक्त आणि फक्त काय दिसेल, अक्षय खन्ना यांच्या डान्सच्या व्हिडिओ आहेत आणि तिथं अजून एक आपल्या इथं महाराष्ट्रात व्हिडिओ फिरतात ते म्हणजे संतोष जुवेकर यांच्या. आता तुम्हाला माहिती आहे की संतोष जुवेकर हे ट्रोल का झाले होते लास्ट टाईम. त्यांच्या जे पॉडकास्टमध्ये त्यांनी स्टेटमेंट केले होते की बाबा मी अक्षय खन्नासोबत बोललो नाही, ह्या केलं नाही, ते तिथं काम करत बसलं होतं, त्यांनी चांगलं वगैरे वगैरे. आणि आता परत त्या सिनेमामुळं अक्षय खन्ना यांनी त्या सिनेमात काम केलं आणि उत्कृष्ट काम केलं आहे आणि छान काम केलेलं आहे. सिनेमा पाहिलेला आहे मी, त्यासोबतच आपला एक मराठी सिनेमा आहे तो देखील पाहिलेला आहे, खूप सुंदर सिनेमा आहे तो दोन्ही. तर अक्षय खन्नावर येऊया. तर अक्षय खन्नामुळे संतोष जुवेकर ट्रोल होत आहे आणि त्यांच्या स्टेटमेंटमुळे ट्रोल होत आहे. हे केलं नाही पाहिजे मुलांनी. आता तो झाली असेल त्यांच्याकडनं चूक, संतोष जुवेकर यांच्याकडनं चूक झाली, छावाच्या टायमाला त्यांच्याकडनं झाला, ते विसरून जायला पाहिजे, नव्याने पुढं सुरुवात केली पाहिजे. पिळगावकर यांना देखील तुम्ही ट्रोल करू नका, फक्त एवढंच सांगतो, नका करू ट्रोल. आपले लोक आहेत, आपणच आपल्या लोकांची काढली तर कसं होईल. गंमत म्हणून एकदा दोनदा ठीक आहे, पण सतत तीच गोष्ट चालवणं, तीच गोष्ट फिरवणं चुकीचं आहे आणि खरंच हे चुकीचं आहे, हे असं केलं नाही पाहिजे, तुम्ही करू नका. सिनेमा बघा, संतोष जुवेकर यांचा सिनेमा येईल, सिरीज येईल, सिरियल येईल, खूप चांगला उत्कृष्ट अभिनेता आहे, त्यांचेही सिनेमे बघा, विनाकारण ट्रोल करू नका, नका करू ट्रोल. आपली लोक आहेत, आपणच आपल्या लोकांचे पाय खेचतोय. आपल्या मराठी सिनेमाची अवस्था खूप बेकार चाललेली आहे. आमचा मराठी सिनेमा त्या चार कलाकारांच्या पुढं अजिबात जात नाही. तेच चार कलाकार प्रत्येक लॉबीने आपले तेच त्यांचे त्यांचे चार कलाकार तयार करून ठेवले आहेत आणि तेच प्रत्येक लॉबीमध्ये आपल्याला इतर तिथं पाहायला मिळेल. अशी अवस्था आपल्या आज मराठी सिनेमाची आहे. गेले दोन तीन आठवडे एकही चांगला सिनेमा आलेला मराठीत दिसलेला नाही आहे.
आता एक हा सोडला सिनेमा सोडला तर कुठला दशावतार. दशावतार पण ठीक सिनेमा आहे, एवढाही ग्रेट नाही आहे. आत्ता कोणता सिनेमा आला नाव बी लक्षात राहत नाही. असे सिनेमे आपल्याकडे येऊन गेलेले आहेत आणि खूप चा गोंधळ गोंधळ हा आत्तापर्यंत सगळ्यात चांगला सिनेमा सिनेमा आलेला आहे या दोन तीन महिन्यातला जर बघायला गेलं तर खूप सुंदर सिनेमा आहे. तर असे सिनेमा अवस्था आहे आपल्या सिनेमाची, त्यात आपण आपल्या कलाकारांची खेचतोय, हे चुकीचं आहे, नका खेचू. संतोष जुवेकरचा उत्कृष्ट कलाकार मी आधीच सांगितलं आहे, त्यामुळे फक्त एकच सांगतो, चिल डाऊन ब्रो. अक्षय खन्नाचा धुरंधर आला आहे, तो सिनेमा बघा. त्यासोबत आपला मराठी सिनेमा देखील थिएटरला लागलेला आहे, कदाचित काढलेला देखील असेल. आज शुक्रवार आहे, त्यामुळे अवस्था बेकार झालेली आहे.